नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की दरवर्षाप्रमाणे ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी होऊ घातलेल्या सव्वीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने बुद्धभूमी मावसाळा येथे माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी, फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या पौर्णिमेच्या शुभदिनी जी विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आपण आयोजन करत असतो, या विशाल बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनासाठी मी आणि भंते सागर बोधी जे आहेत, आम्ही बुद्धभूमी मावसाळ्यावरून आता छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या दिशेने निघालेलो आहोत. त्या ठिकाणी दरवर्षी आपण जे धम्म परिषदेला येणाऱ्या बौद्ध उपासक उपासिकांसाठी जे भोजनदानाचं आयोजन करत असतो, त्या भोजनदान ज्यांच्याकडून आपण बनवत असतो ते आचार्य आहेत, मगरे साहेब आहेत. त्या मगरे साहेबांना आज आपण भेटण्यासाठी निघालेलो आहोत. तर आपण आज आचार्याकडून पूर्ण सामानाची यादी लिस्ट घेणार आहोत, कारण आपल्या धम्म परिषदेला आठ ते दहा हजार लोकांचा मॉब जमत असते दरवर्षी. तर आठ ते दहा हजार लोकांना भोजनदानासाठी काय काय मटेरियल लागते, काय काय व्यवस्था करावी लागते, याची यादी घेण्यासाठी आम्ही दोघंजण आता निघालेलो आहोत. हा आपण बघत आहात माझ्या पाठीमागे हा रस्ता आहे, गाड्यांची वर्दळ आहे आणि इकडे बघा हा घाट आहे, हा दौलताबादचा किल्ला आहे. अगदी दौलताबादचा किल्ला आपण बघितला असेल. या किल्ल्याचं नाव आहे देवगिरी किल्ला. आपण अवश्य बघितला असेल किंवा बघितला नसेल तर अवश्य तुम्ही भेट द्या. आणि या देवगिरी किल्ल्यापासून अगदी जवळच बघा घाटामध्ये किती ट्रॅफिक जाम झालेली आहे. शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे खुलताबादला गाड्या भरपूर येतात, लोक येतात आणि म्हणून ट्रॅफिक जाम झालेली आहे घाटामध्ये. बघा लाईनच्या लाईन लागलेली आहे. आणि हा देवगिरी किल्ला आहे. आणि देवगिरी किल्ल्याच्या बाजूला जर आपण या रोडनं जर गेलात तर वरती अगदी जवळ मावसाळा गाव आहे. मावसाळा हे गाव जगामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. मावसाळा येथील बुद्धविहार हे जागतिक लेवलचं एक सेंटर बनलेलं आहे. त्या ठिकाणी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, भिक्खू प्रशिक्षण केंद्र, विपश्यना ध्यान त्या ठिकाणी चालते आणि मावसाळ्याचं नाव संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, हे आपल्याला माहिती आहे. जगातले लोक त्या ठिकाणी येतात. याही धम्मपरिषदेला कमीत कमी पाच सहा देशाचे धर्मगुरू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि तारीख लक्षात ठेवा, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सव्वीसावी विशाल बौद्ध धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तर आपण चलो आचार्याकडे चलो आणि आचार्याकडून आपण यादी घेऊन बघूया किती सामान लागते, किती मटेरियल लागते. तर तारीख लक्षात ठेवा, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. नमो बुद्धाय, जय भीम. सज्जनांनो, आपण आता आलेलो आहो आपल्या धम्म परिषदेच्या कार्यक्रमाचे आचार्य आहेत मगरे साहेब, त्यांच्या घरी आलो. बंतीजी बघा कडी वाजवत आहेत.
हे बघा, हे प्रिय सज्जनांनो, हे घर आहे आपल्या मगरे साहेबांचं. हे मूर्ती आहे, टी व्ही आहे. प्रिय सज्जनांनो, हे आहेत आपले अ, आचार्य आहेत. मागच्या गेल्या अनेक वर्षापासून आपल्या धम्म परिषदेचा स्वयंपाक हे बनवतात. यांचं नाव आहे भीमराव मगरे साहेब. मगरे साहेब, जय भीम बोला.
जय भीम.
हां, तर प्रिय मंडळी सज्जनांनो, आपणा सर्वांना मगरे साहेबांनी जय भीम घातलेला आहे. तर आपल्या मावसाळ्याला दरवर्षी जे आपण धम्म परिषदेचं आयोजन करत असतो, तर या धम्म परिषदेला येणाऱ्या उपासकांना अ, जे आपण भोजन बनवतो ते भोजन अ, हे मगरे साहेब बनवतात. त्यांच्या भोजनाचं लोक नाव काढतात. दरवर्षी आपण ब- बघतोय की मावसाळ्याला होणाऱ्या धम्म परिषदेला जेवढे काही बौद्ध उपासक उपासिका येतात त्यांच्यासाठी अ, आपण भोजन बनवत असतो. तर ते भोजन मगरे साहेब बनवतात. या मगरे साहेबांच्या हाताला एवढी चव आहे. मी जेव्हा वर्षभर गावोगाव फिरत असतो, खेड्यापाड्यामध्ये अ, धम्माचं काम करत, प्रचार प्रसाराचं काम करत जेव्हा फिरतोय, तेव्हा लोक त्यांच्या भोजनाचा आणि विशेष म्हणजे ज्यांच्या हातचा जो शिरा आहे, शिरा, तो शिऱ्याचं लोक नाव काढतात. तर यावर्षी आपली धम्म परिषद होत आहे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. सव्वीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद आहे आणि या धम्म परिषदेची तयारी करण्यासाठी आज आपण मगरे साहेबांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्याकडून भोजनाच्या सामानाची यादी आपण घेतलेली आहे. त्या भोजनाच्या यादीमध्ये त्यांनी बरंच काही मटेरियल सामान वगैरे दिलेलं आहे. तर हे कार्यक्रम आपल्याला पूर्ण पार पाडायचा आहे. तर गेल्या सव्वीस वर्षापासून आपल्या उपासकांच्या दानातून आपण कार्यक्रम घडवून आणत असतोय. याही वर्षी या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी मी स्वतः आणि माझ्यासोबत बघा हे भंते जे आहेत, अ, भंते अ, सागरबुधी आहेत. तर अ, या सामानाची यादी घेतलेली आहे. भरपूर मटेरियल लागणार आहे. जवळपास अ, तेलाचे डबे आहेत, अ, साखर आहे, रवा आहे, त्याच्यानंतर अ, बरेच काही मटेरियल त्या ठिकाणी दिलेलं आहे, तांदूळ आहेत. तर हे सर्व दान आपल्याला द्यायचं आहे. आपल्या परिवाराकडून एक कुशल कर्म, पुण्यकर्म, दान धर्म म्हणून ज्यांना कोणाला दान द्यायचं असेल तर या आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न eight double zero seven one seven four six five seven या फोनपे नंबरवरती आपण दान पाठवून आपलं पुण्यकर्म अ, आपण प्राप्त करून घ्यावं. आपल्या हिता आणि सुखासाठी, मांगल्यासाठी, आपल्या परिवाराच्या कल्याणासाठी ज्यांना कोणाला दान द्यायचं असेल त्यांनी या नंबरवरती दान पाठवून या धम्मपरिषदेला आपण सर्वांनी सहकार्य करावं. नमो बुद्धाय, जय भीम. तारीख लक्षात असू द्या, दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. देश विदेशातील बौद्ध भिक्षू उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. सोबत क्यू आर कोड पाठवलेला आहे. या क्यू आर कोडवरती स्कॅन करून आपलं दान पाठवा. नमो बुद्धाय, जय भीम.